नमस्कार, Cherry motions यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मराठी इंडस्ट्रीमधील बोल्ड अँड ब्युटिफुल म्हणून ओळखली जाणारी अभिनेत्री स्मिता पाटील, गोरा रंग आणि एक उत्तम फिगर आणि सौंदर्य अशीच एक अभिनेत्री म्हणून समाजाची धारणा झाली होती. एक सामान्य आणि स्मितहास्य असलेला घवाळ चेहरा सुद्धा लोकांना आवडू शकतो आणि अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनामध्ये घर करू शकतो, हे सिद्ध केलं स्मिता पाटील या अभिनेत्रीनं. स्मिता पाटील यांना पाहिलं की असं वाटतं त्यांचा जन्म अभिनय करण्यासाठीच झाला असावा. स्मिता पाटील यांच्याकडे तुम्ही पाहिलं तर वरवर त्या एक सामान्य महिला वाटू शकतील, पण जेव्हा त्या कॅमेरासमोर अभिनय करतात तेव्हा मात्र त्यांच्या इतकी सुंदर स्त्री कोणीही दिसत नाही. आज त्या असत्या तर अनेक आंतरराष्ट्रीय निर्मात्यांनी त्यांना जागतिक सिनेमात करारबद्ध केलं असतं, असं विधान काही दिवसांपूर्वी नवाज उद्दीन सिद्दीकी यांनी केलं. स्मिता यांचं केवळ एकतीसाव्या वर्षी निधन झालं, पण वयाच्या विसाव्या वर्षी रुपेरी पडद्यावर पदार्पण करणाऱ्या स्मिता यांनी पंच्याहत्तरहून अधिक चित्रपटांमध्ये काम केलं आहे. तेरा डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी त्यांचं निधन झालं. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्न रोजी पुण्यात स्मिता पाटील यांचा जन्म झाला होता. त्यांचे वडील शिवाजीराव गिरधर पाटील हे राजकारणी होते. त्यांच्या आई विद्याताई पाटील या एक समाजसेविका होत्या. लहानपणापासूनच स्मिता यांना अभिनयाची आवड होती. त्यांनी मराठी माध्यमातून शिक्षण घेतलं होतं. स्मिता पाटील यांची एक मैत्रीण ज्योत्स्ना किरपेकर मुंबई दूरदर्शनमध्ये बातम्या वाचायला कार्यरत होत्या. त्यांचे पती दीपक हे एक फोटोग्राफर होते. दीपक नेहमी स्मिता पाटील यांचे फोटो काढायचे. दीपक एक दिवस ज्योत्स्नाला भेटण्यासाठी दूरदर्शन वाहिनीमध्ये गेले होते. त्यावेळी दीपक स्मिता पाटील यांचे फोटो जमिनीवर ठेवून त्यांना योग्यरित्या लावत होते. त्याचवेळी दूरदर्शनमध्ये कार्यरत असणारे बी व्ही कृष्णमूर्ती यांनी हे फोटो पाहिले आणि बघता क्षणी दीपक यांना त्यांनी विचारलं की ही मुलगी कोण आहे, असा सवाल केला तर त्यावर दीपक म्हणाले स्मिता पाटील, आणि स्मिता पाटील यांच्याबद्दल त्यांनी माहिती दिली. केवळ फोटो बघूनच दूरदर्शनच्या पी व्ही कृष्णमूर्ती यांनी स्मिता यांना दूरदर्शनवर मराठी बातम्या वाचण्यासाठी वृत्तनिवेदक म्हणून ऑफर दिली. दीपक यांनी स्मिता यांना ऑफरबद्दल सांगितलं. काही काळानंतर स्मिता यांनी ही ऑफर स्वीकारली आणि त्या वृत्तनिवेदक म्हणून रुजूही झाल्या. स्मिता पाटील यांनी चित्रपटांमध्ये पारंपरिक भूमिका केल्या, मात्र खाजगी आयुष्यात सुद्धा स्मिता या खूप बिनधास्त होत्या.
दूरदर्शनवर वृत्तनिवेदिका म्हणून कामाला असताना त्या जीन्स आणि टी शर्ट परिधान करून कामावर जायच्या. मात्र बातम्या देताना आणि याच जीन्सवर त्या बातम्या देताना साडी नेसायच्या. वृत्तनिवेदिका म्हणून काम करत असताना श्याम बेनेगल यांनी स्मिता यांच्यामधील अभिनय क्षमता ओळखली आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये चरणदास चोर या चित्रपटामध्ये काम करण्याची संधी दिली. पहिल्याच चित्रपटातील त्यांच्या अभिनयाचे कौतुक झाले. त्यानंतर त्यांनी कधीच मागं वळून पाहिलं नाही. त्यानंतरच्या काळामध्ये मंथन, भूमिका, जैत रे जैत, आक्रोश, मंडी, अर्थ, आखिर क्यूं, आज की आवाज, चक्र, मिर्च मसाला असे बरेच चित्रपट गाजवले. त्यांच्या चित्रपट कामगिरीमुळे त्यांना राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आणि एक फिल्मफेअर पुरस्कार सुद्धा मिळाला होता. त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये त्यांना पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. स्मिता पाटील यांच्या आयुष्यावर तिच्या आईचा प्रभाव होता आणि त्यामुळेच त्यांचे व्यक्तिमत्व अधिक खुलून आले. त्यानंतर समांतर चित्रपटातील त्यांचा अभिनय हा नैसर्गिक असा होता. उंबरठा या मराठी चित्रपटात साकारलेली त्यांची ही भूमिका आजही लक्षात येते. त्यांची ही व्यक्तिरेखा त्यांच्या आईच्या जीवनावर असल्याचा भास होतो. स्मिता या त्यांच्या अभिनयाने जितक्या चर्चेत असायच्या तेवढ्याच त्यांच्या खाजगी आयुष्यामुळेही. स्मिता आणि Raj Babbar यांच्या नात्याबद्दलही बरीच चर्चा होत असायची. स्मिता आणि राज यांची भेट एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये भीगी पलके या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान झाली. या भेटीचं रूपांतर नंतर प्रेमात झालं. Raj Babbar यांचे आधीच नादिरासोबत लग्न झालं होतं, तरीही दोघे एकमेकांपासून लांब राहू शकले नाहीत आणि या दोघांनी एकत्र राहण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर राजने पत्नी नादिराला घटस्फोट दिला. राज आणि स्मिता लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागले. त्या काळी लिव्ह इन रिलेशनशिप ही संकल्पना तितकी लोकांना माहीत नव्हती. त्या दोघांवर बरीच टीकाही झाली. काही काळानंतर स्मिता आणि राज यांनी लग्न केलं. स्मिता यांच्या या निर्णयाने त्यांच्या आई-वडिलांना खूप दुःख झालं. त्यांना हा निर्णय अजिबात आवडला नाही. तेरा डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी स्मिता यांनी कायमचा जगाचा निरोप घेतला. त्यावेळी त्यांचा मुलगा प्रतीक हा अवघा दोन आठवड्याचा होता. प्रतीकला घरी आणल्यानंतर स्मिता यांना वारंवार ताप यायचा. त्यावेळी बाळाकडे दुर्लक्ष नको व्हायला म्हणून त्यांनी हा ताप अंगावर काढला. स्वतःच्या प्रकृतीकडे त्यांनी लक्ष दिलं नाही. प्रसूती दरम्यान निर्माण झालेल्या गुंतागुंतीमुळे स्मिता यांचं निधन झालं होतं. आज त्यांना जाऊन इतकी वर्ष लोटली तरी त्यांच्या आठवणी चाहत्यांना आजही भावूक करत आहेत. सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या तुझेच गीत मी गात आहे, अजूनही वाटते मला चांद रात आहे हे गीत ऐकताना आजही अनेकांच्या डोळ्यात अश्रू ओघळतात. स्मिता पाटील यांचे निधन होऊन इतकी वर्ष झाली तरीही रसिकांच्या मनावर आजही त्या राज्य करतात. स्मिता विना आजही मैफिल सुनी सुनीच वाटतेय. तर तुम्हाला त्यांचा अभिनय कसा वाटायचा हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि अशा अशा विलक्षण अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.